जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. आज गुरु नानक पंजाबी हॉटेलवरती आपल्या माळशेज घाटातून जुन्नर, आंबेगाव त्या परिसरातली मंडळी आलेली आहेत. ते चाललेले आहेत पंढरपूरला आणि त्यांना आपण जेवण, हां, मुरमाडचे. बर, तर आता ते बघा अभंग आणि ते कसं म्हणणार आहेत. तर म्हणा माऊली, हां म्हणा म्हणा. करा चालू. हां, पांडुरंग हरी. हां हां, करा सुरुवात करा आता. मागाशी चालू केलं तर तुम्ही. ते माळकरी आहेत आणि खूप छान असं त्यांनी, मी ज्यावेळेस त्यांना जेवण वाढत होतो त्यावेळेस खूप छान बोलत होते. त्यांना म्हणलं मी व्हिडिओ बनवणार तुमचा. आणि बघा आता ते करतायत, त्यांचं डिस्कशन चालू आहे. अशा पद्धतीने इथं पण गिराईक बसलेलं आहे. करा चालू करा. आणि इकडं पण गिराईक बसलेलं आहे. इकडं पण सगळे पंढरपूरचेच वारकरी भक्तगण आहेत. सर्वजण पंढरपूरलाच चाललेले आहेत. तर या ठिकाणी कसं वाटतंय जेवण तुम्हाला? तर सर्वजण जेवण करतायत. खूप छान असं जेवणाचा फील येतोय. साहेब काय म्हणताय, जेवण कसं आहे? तर तुम्हाला अभंग पण दाखवतो. या बाजूला पण गिराईक आहे, आतमध्ये पण टेबल चालू आहेत. हां,
चांदीची पालखी सोन्याचा घुंगूर तिला ग, चांदीची पालखी सोन्याचा घुंगूर, चांदीची पालखी सोन्याचा घुंगूर तिला ग, चांदीची पालखी सोन्याचा घुंगूर तिला. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली
निघाली पंढरपुरा ग,
ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा, ज्ञानेश्वर
माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग.
माईच्या दर्शनाला, विठ्ठल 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 माईच्या दर्शनाला. चांदीची पालखी सोन्याचं घुंगूर त्याला ग, चांदीची पालखी सोन्याचं घुंगूर चांदीची पालखी सोन्याचा घुंगूर त्याला, चांदीची पालखी सोन्याचा घुंगूर त्याला.
तर अशा पद्धतीने अभंग म्हणत आपल्या हॉटेलमध्ये जेवण चाललेलं आहे. खूप छान असं पद्धतीने इकडे देखील वारकरी भक्तगण बसलेले आहेत, त्यांचं देखील जेवण चाललेलं आहे. आणि आतमध्ये किचनमध्ये पण भरभरून असं पटापटा ऑर्डर दिली जात आहे. आणि मी आता इथे बिलिंग करणार आहे, बिलिंगचं पण पाहत आहे. चला तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.